राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन, मान्यवरांनी केले अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने व ज्येष्ठ शिक्षक मंगेश ताटे यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी वर्षा झिमरे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी माहिती दिली, तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. सुरेश पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.